दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तालुक्यातील जुना मुंबई पुणे महामार्गावरील पोयंजे आणि खालापूर तालुक्यातील तुपगाव परिसरात राज्य उत्पादन शुल्क विभागाने उच्च प्रतीच्या बनावट विदेशी मद्यावर मोठी कारवाई करत एकूण एकोणीस लाख अडतीस हजार आठशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने पनवेल तालुका पोलीस स्टेशन हद्दीत पोयंजे गावाजवळ सापळा रचून एका कारची तपासणी केली. यावेळी वेगवेगळ्या ब्रँडच्या उच्च प्रतीच्या बनावट विदेशी मद्याच्या बारा बाटल्या, दोन मोबाईल फोन आणि चारचाकी वाहन असा एकूण पाच लाख साठ हजार तीनशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर आरोपींकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे खालापूर तालुक्यातील तुपगाव येथील एका शेतातील घरावर छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी वेगवेगळ्या उच्च प्रतीच्या बनावट विदेशी मद्याच्या पन्नास बाटल्या, विदेशी मद्याच्या सतरा बाटल्या, देशी मद्याच्या चार बाटल्या, दोन मोबाईल, रिकाम्या बाटल्या, बनावट झाकण, कागदी लेबले व इतर साहित्य असा दोन्ही ठिकाणच्या कारवाईत एकूण एकोणीस लाख अडतीस हजार आठशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून बिन्नू कल्लूर, विनेश्वर एथ एस आणि बिजू उर्वा या आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अनिल बिराजदार, राज्य उत्पादन शुल्क कर्ज विभाग निरीक्षक पी एस रासकर, निरीक्षक अजित बहरे, सुरेश झगडे यांच्या टीमने केली. लोकशक्ती लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.